नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य ओपनचं मैदान वेहेरगाव येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, आजच्या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. आज अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी दशम हिंदकेसरी बकासुर आणि बिनजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर ही एवन जोडी आज पुन्हा एकदा पळताना दिसली. आधी मित्रांनो, ही जोडी पळाली होती करंजपूल मैदानात, दुसरा क्रमांक केला होता, तेव्हासुद्धा या जोडीला तुफान असा स्पीड लागला. आणि आज मित्रांनो भरपूर असे प्रेक्षक आले आहेत या जोडीला, कारण या जोडीचे चाहते अखंड महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेर देखील आहेत मित्रांनो, भारतामध्ये आणि जगात देखील मित्रांनो या जोडीचे चाहते आहेत. आज मित्रांनो गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारवरून ही गाडी अ, तास क्रमांक दोनवरून ही गाडी गटपात झाली होती बकासुर आणि मथुरची. त्याच्यानंतर मित्रांनो अ, आत्ताच सेमी जाहीर झाली आहेत. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरून बकासुर आणि मथुर आज आपला पलताना दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरून ही जोडी पुन्हा आपला पळताना दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.